ती म्हण तुम्ही ऐकलीच असेल, जो न खाये भोगी तो सदा रोगी. बळीराजानं म्हणजे शेतकऱ्यानं आपल्या जमिनीतून वर्षानुवर्ष पिके घेऊन समस्त भूतलावरील जीवांची भूक भागवावी अशी प्रार्थना इंद्रदेवाने धरणी मातेकडे केली होती. म्हणूनच धरती मातेचे ऋण फेडण्यासाठी मिक्स भाजी म्हणजेच भोगीची भाजी केली जाते आणि तिचा नैवेद्य धरणी मातेला दाखवला जातो. म्हणूनच आज आपण पाहतोय मकर संक्रांत भोगी विशेष शेंग सोलण्याची म्हणजेच भोगीची भाजी. ही भाजी प्रत्येक प्रांतात, प्रत्येक प्रांतात काय प्रत्येक घरामध्ये ही भाजी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. मी केली आहे माझ्या पद्धतीनं. चला तर पाहूया अजिबात कांदा लसूण न वापरता शेंग सोलण्याची म्हणजे भोगीची भाजी. शेंग सोलण्याची म्हणजे भोगीची भाजी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. भोगीची भाजी करण्यासाठी या सीझनमध्ये उपलब्ध असणाऱ्या बऱ्याच प्रकारच्या भाज्यांचा वापर केला जातो. मुख्यत्वे करून 4-5 प्रकारच्या शेंगभाज्या, पापडीचा एखादा प्रकार, वाटाणा, पावटा, हरभरा, घेवडा, डबल बी, तुरीच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, गाजर, बटाटा, वांग या भाज्यांचा वापर केला जातो. बोरं, ऊस हे देखील या भाजीमध्ये वापरलं जातं. एकंदरीत काय आत्ता या हिवाळ्यामध्ये म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये उपलब्ध असणाऱ्या सगळ्या ताज्या भाज्यांपासून ही भाजी केली जाते. मी 2 प्रकारच्या शेंगभाज्या 50-50 ग्रॅम घेतल्यात आणि वाटाणा, पावटा, हरभरा या मी 100-100 ग्रॅम घेतल्यात. 2 मध्यम आकाराचे बटाटे, 2 मध्यम आकाराची वांगी आणि अर्ध गाजर घेतले. तुरीच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, बोर, ऊस मी वापरत नाहीये. मी माझ्याकडे उपलब्ध असणाऱ्या म्हणजे मला अगदी सहज मिळाल्या त्या भाज्यांचा वापर करतोय. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या इतर भाज्या देखील वापरू शकता. आता भाजीसाठी आपल्याला आणखीन काय काय साहित्य लागतंय ते सुद्धा आपण सविस्तरपणे पाहूया. हे पहा, भाजीसाठी आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत. यामध्ये 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा खसखस, मूठभर शेंगदाणे, 4 लवंग, 4 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 स्टार फुलची पाकळी, 2 हिरवी वेलची, अगदी चिमूटभर दगडफूल, अर्धा चमचा शाही जिरं आणि अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचे. मी हे सगळे जिन्नस खमंग खरपूस भाजून घेतले. मी खड्या मसाल्यांचा म्हणजे अख्ख्या मसाल्यांचा वापर करतोय, परंतु जर तुमच्याकडे अशा प्रकारे अख्खे मसाले उपलब्ध नसेल तर तुम्ही यांच्या पावडरचा देखील वापर करू शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि याची आपल्याला मिक्सरवर बारीक पूड करून घ्यायची आहे. परंतु हे सगळे जिन्नस मिक्सरवर फिरवताना थांबून थांबून फिरवायचे, नाहीतर या सगळ्यांना तेल सुटेल आणि ते चिकट होतील. हे पहा, आपले सगळे जिन्नस बारीक करून झालेत. थांबून थांबून फिरवल्यानं ते चिकट झाले नाही आहे. पहा बरं कशी भरड तयार झाली आहे. अगदी बारीक करायचे नाही आहेत, भरड झाली तरी चालणार आहे. आता यामध्ये आपल्याला 1 इंच आल्याचे काप, 2 तिखट हिरव्या मिरच्या, 10-12 कढीपत्त्याची पानं, मूठभर कोथिंबीर देठासहित घालायची, पाव चमचा मीठ घालायचे.
पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सगळी जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आणि बारीक करून झाल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या ना त्या सगळ्या भाज्या मी निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि सोलून घेतलेल्या आहेत. यामध्ये 2 वाट्या घेवडा, 2 वाट्या जाड पापडी, पाव वाटी मटारचे दाणे, पाव वाटी हरभऱ्याचे दाणे, पाव वाटी पावट्याचे दाणे, गाजराच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घेतल्यात, वांग्याच्या आणि बटाट्याच्या मोठमोठ्या फोडी करून घेतल्यात आणि त्या पाण्यामध्ये ठेवल्यात म्हणजे त्या काळ्या पडणार नाहीत. आता मसाला पावडरमध्ये 2 चमचे घरचा मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा सब्जी मसाला, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि उसाऐवजी 1 चमचा बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि जर तुम्हाला सब्जी मसाला नाही मिळाला तर तुम्ही किचन किंग मसाला देखील वापरू शकता आणि खड्या गरम मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला पावडर देखील वापरू शकता. आता निवडून साफ करून स्वच्छ करून सोलून घेतलेल्या सगळ्या भाज्या आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं अगदी हलक्या हातानं स्वच्छ धुवून घ्यायच्यात. भाज्यांमधील सगळं पाणी निथून काढायचं आहे. आपण घेतलेल्या मिक्स भाजीचं वजन साधारणपणे अंदाजे 750 ग्रॅम म्हणजे 0.75 किलो इतकं आहे. आपली भाजीची सगळी तयारी करून झाली आहे. आता आपण प्रत्यक्ष भाजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर आपल्याला एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला पाव वाटी तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की यामध्ये आपल्याला 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला आपण मिक्सरवर जे हिरवं वाटण तयार केलं ना ते घालायचं आहे आणि हे वाटण आपल्याला मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. ही भोगीची नैवेद्याची भाजी असल्यामुळे यामध्ये आपण कांदा लसणाचा वापर करत नाही आहोत, परंतु जर तुम्हाला कांदा लसूण वापरायचा असेल तर तुम्ही वाटणामध्ये कांदा लसूण वापरू शकता. हे पहा, 5 ते 7 मिनिटं एकसारखं मध्यम आचेवर परतत राहिल्यानंतर आपल्या वाटणानं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो आपल्याला मध्यम आचेवर 2 मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चा उग्रदर्प उडून जाईल. आपण उसाऐवजी गूळ वापरतोय आणि बोरांऐवजी आज आपण टोमॅटो वापरतोय. टोमॅटोमुळे भाजीला खूप छान चव येते. आता टोमॅटो थोडासा मऊ पडावा म्हणून यामध्ये आपल्याला अगदी पाव वाटी पाणी घालायचे, कढईवर झाकण ठेवायचे आणि 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि यामध्ये आता आपल्याला हळद, हिंग, आपण घेतलेल्या सगळ्या मसाला पावडर घालायच्यात आणि त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. तुमच्याकडे जर घरचा मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही विकतचा मसाला देखील वापरू शकता, परंतु विकतच्या मसाल्यामध्ये कांदा लसूण नाही आहे ना ही एकदा खात्री करून घ्यायची आहे. हे पहा, मध्यम आचेवर 2 मिनिटं सगळे जिन्नस परतत राहिल्यानंतर आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत, एकजीव झालेत. आता यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे आणि तो यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. बटाटा शिजायला थोडासा वेळ जातो म्हणून आपण सुरुवातीला बटाटा घालतोय. बटाटा वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर कढईवर झाकण ठेवायचे आणि 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपला बटाटा लवकर शिजण्यास मदत होते, बटाटा कच्चा राहत नाही. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या यामध्ये घालायच्यात आणि त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात आणि 2 ते 3 मिनिटं मोठ्या आचेवर एकसारख्या परतत राहायच्यात, म्हणजे त्यांना चांगला चटका बसायला हवा, वाफ धरायला हवी.
भाज्या वाटण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी नारळाचं दूध घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळी एवढ्या सगळ्या भाज्यांचं सेवन केल्यानं कदाचित पचनक्रिया सुलभ होणार नाही, म्हणून पचनक्रिया सुलभ होण्यासाठी आपण नारळाच्या दुधाचा वापर करतोय. नारळाच्या दुधानं भाजीला चव तर येतेच, शिवाय दाटसरपणाही येतो. जर तुम्हाला नारळाचं दूध वापरायचं नसेल तर तुम्ही ओला नारळ वाटणामध्ये वापरू शकता. नारळाचं दूध भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर कढईवर झाकण ठेवायचे आणि 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटं दरदरून वाफ काढल्यानं आपला नारळाचा कच्चापणा निघून जातो. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचे, भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. आत्तापर्यंत आपण भाजीला 2 ते 3 वाफा काढलेल्या आहेत, त्यामुळे भाजी अर्धवट तर शिजली आहे, पूर्ण शिजली नाही आहे. म्हणून या भाजीमध्ये आपल्याला 2 वाट्या गरम केलेलं पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये गरम पाणी घातल्यानं भाजीला चव खूप छान येते आणि आपली भाजी लवकर शिजते. आपल्याला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्या प्रमाणामध्ये इथे पाण्याचा वापर करायचा आहे. हे पहा, मला आत्ता भाजी थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी आणखी अर्धी वाटी पाणी यामध्ये घातले. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता जरी तुम्हाला ही भाजी खूप पातळ वाटत असली ना तरी शिजल्यानंतर ती थोडीशी घट्ट होणार आहे आणि थोडीशी कोमट झाल्यानंतर आणखीन घट्ट होणार आहे. म्हणजे आज आपण भाजी पातळ करणार नाही आहोत आणि सुकी करणार नाही आहोत, लथपथीत करणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी करायची. भाजीला खळखळून उकळी आली की आपल्याला या कढईवर झाकण ठेवायचे आणि 10 मिनिटं ही भाजी आपल्याला मंद आचेवर शिजू द्यायची. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचे. पाहताना तुम्ही आपल्या भाजीला कशी मस्त तर्री आली येते. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक चिरलेला गूळ घालायचा, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी सुद्धा अगदी परफेक्ट आली आहे, खूप घट्ट सुद्धा नाही आहे, खूप पातळही नाही आणि सुकी सुद्धा नाही आहे. आता आपली भाजी शिजली आहे का ते एकदा तपासून पाहायचं आहे. बटाटा आणि गाजर पूर्णपणे शिजले, त्यांचा गाळ होतोय. जर हे 2 जिन्नस शिजले असतील ना तर इतर सगळ्या भाज्या शिजल्याच असणार, त्या शिजल्यात काही पाहायची गरज नाही आहे. आपली मकर संक्रांत विशेष शेंग सोलण्याची म्हणजे भोगीची भाजी तयार झाली आहे. आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर कढईवर झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटं ही भाजी आपल्याला अशीच झाकून ठेवायची आहे आणि मग सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे 10 मिनिटांनी भाजी काढून घेतली ना तर तिला तर्री छान येते. पाहताना तुम्ही आपल्या भाजीला रंग किती मस्त आला आहे आणि तर्रीसुद्धा एकदम व्यवस्थित सुटली आहे आणि भाजीची कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी परफेक्ट आली आहे, म्हणजे सुकीसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा नाही. ही भोगीची भाजी ती लावलेल्या गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर खाता येते आणि इंद्रायणीच्या भाताबरोबर तर ही भाजी खूपच छान लागते. या भाजीमध्ये ओल्या भुईमुगाच्या शेंगांचा किंवा भिजवलेल्या शेंगदाण्यांचा देखील वापर केला जातो. मी आज केला नाही आहे, तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मग तुम्हीसुद्धा आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे येणाऱ्या मकर संक्रांतीला भोगीच्या दिवशी अशा प्रकारे शेंग सोलण्याची म्हणजे भोगीची भाजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.